नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा होणार, कारण की सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे आणि 50,000 रुपये जमा होण्याकरिता मंजुरी सुद्धा हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, कोणत्या शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे 50,000 रुपये जमा होणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे काही 50,000 प्रोत्साहनपर अनुदानाचे जे काही शेतकरी वंचित आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा होणार आहेत. कारण की मित्रांनो, जे नियमित कर्जदार शेतकरी आहेत, कर्ज काढणारे, कर्ज भरणारे जे काही शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांना जे काही 50,000चं अनुदान होतं, बहुतांश शेतकरी राज्यातील 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदानाच्या पासून वंचित होते. आता त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कारण की मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांना या योजनेच्या माध्यमातून 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे. सर्वप्रथम जे काही पात्र शेतकरी आहेत, सर्वप्रथम त्या पात्र शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे. आणि त्यानंतर जे काही नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे जे काही पुन्हा याद्या प्रकाशित होतील, याद्या प्रकाशित झाल्यानंतर eKYC होईल, आधार प्रमाणीकरण होईल आणि ती सर्व प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर त्या शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. परंतु त्याच्या अगोदरचे जे काही आधार व्हेरिफिकेशन झालेले शेतकरी होते, जे काही KYC झालेले शेतकरी होते, त्या शेतकऱ्यांना 50,000चा प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आलेलं नव्हतं. सर्वप्रथम त्या शेतकऱ्यांना 50,000चा प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाईल. कारण की मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांना 25,000चा प्रोत्साहनपर अनुदान दिलं, परंतु 2019ला सरकार बदललं आणि सरकार बदलल्याच्या नंतर महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना चालू केली आणि या योजनेअंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी दिली. परंतु जे नियमित कर्जदार शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ झाला नाही. आता त्या नियमित कर्जदार शेतकऱ्यांना त्यावेळेस 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला होता आणि त्याच सरकारच्या माध्यमातून उर्वरित जे काही 50,000साठी पात्र शेतकरी होते, आता या सरकारच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना बहुतांश शेतकऱ्यांना 50,000च्या प्रोत्साहनपर अनुदानाचा फायदा झाला. परंतु त्यातील काही वंचित शेतकरी होते ज्यांना 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान बाकी होतं, त्या शेतकऱ्यांना आता हे 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जात आहे. त्याच्याही अगोदर मित्रांनो, 2015, 2016, 2017, 2018 व 2019 पर्यंत ज्या शेतकऱ्यांचा नियमित कर्जदार शेतकरी आहेत, जे शेतकरी कर्ज काढतात, जे शेतकरी कर्ज भरतात, असे नियमित कर्जदार शेतकऱ्यांना या 50,000चा लाभ मिळणार आहे. काही दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये तुम्ही जर नियमित कर्जदार शेतकरी असाल तर तुमच्या खात्यामध्ये 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे. याच्याबरोबरच मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कर्जदार शेतकरी ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत त्यांना 2 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. याच्याबरोबरच मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत वंचित शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफी दिली जाणार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र आहेत परंतु त्यांना प्रत्यक्ष लाभ झालेला नसेल तर त्यांना सुद्धा 1.5 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत अशीच परिस्थिती आहे. जे शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांच्या कर्ज खात्यामध्ये जी काही रक्कम आहे ती जमा झाली नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा एका निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. जवळपास 864 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी या शेतकरी बांधवांना कर्जमुक्ती म्हणून ठरवण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो यवतमाळ असेल, सांगली असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, याचबरोबर वर्धा असेल, याचबरोबर परभणी, नागपूर, नांदेड, याचबरोबर लातूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातील ज्या काही शेतकरी कर्जमुक्तीपासून वंचित आहेत त्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. कारण की मित्रांनो 2019 पर्यंतची कर्जमाफी ते शेतकरी पात्र आहेत, परंतु पात्र असून सुद्धा त्यांना कर्जमाफीचा लाभ झालेला नाही. अशा प्रत्यक्ष कर्जमाफीचा लाभ न झालेल्या शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दिली जाणार आहे आणि नियमित कर्जदार शेतकऱ्यांना 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान हे राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारती कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो तुमचे जर काही प्रश्न असतील तरी कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की आम्ही देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.